माणसांच्या जीवनामध्ये गुरु फार महत्वाचा आहे. माणसाला गुरु करावा नाही, करावाच लागतो, कारण गुरुच्या संगतीशिवाय देवाची प्राप्तीही होत नाही व खरा लाभही प्राप्त होत नाही. म्हणून गुरु करावा नाही, करावाच लागतो. यावर एक दृष्टांत सांगते बघा. एकदा आळंदीमध्ये सर्व संतांचं संमेलन भरलं होतं. सर्व संत मंडळी त्या ठिकाणी आले होते. त्यावेळेस सर्व संत मंडळींनी नामदेव महाराजांना कच्चं मडकं ठरवलं. त्यावेळेस गोरोबा काकांनी आपले थापटण्याने सर्व संतांची परीक्षा घ्यायला सुरुवात केली. निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका, मुक्ताबाई आदी करून सर्व संतांच्या डोक्यात थापटणे मारलं. पण ते पक्के भाजले होते, त्यांना देह ताब्यात नव्हता, त्यामुळे त्यांना थोडा सुद्धा परिणाम झाला नाही. पण ज्यावेळेस गोरोबा काकाचे थापटणे नामदेव महाराजांच्या डोक्यात पडले, त्यावेळेस नामदेव महाराज कासावीस झाले आणि रडत रडत भगवान परमात्म्याकडे गेले आणि भगवान परमात्मा म्हटले, नामदेवा काय झालं? त्यावेळेस नामदेव महाराज म्हटले, देवा त्या संतांनी मला कच्चं मडकं ठरवलंय, माझ्या डोक्यात थापटणे मारून माझं डोकं फोडलंय. खरं सांगा देवा, मी खरंच कच्चा आहे का? देव म्हटले, हो नामदेवा, तुम्ही अजून कच्चा आहात. त्यावेळेस नामदेव महाराज म्हटले, देवा मी कशावरून कच्चा आहे? त्यावेळेस नामदेव महाराज देव म्हटले, नामदेवा तुम्ही माझ्या या स्वरूपाला ओळखता, पण व्यापक स्वरूपाला ओळखत नाही. त्यावेळेस नामदेव महाराज म्हटले, देवा मी तुम्हाला चांगला ओळखतो. देव म्हटले, मग ओळखून दाखवा. मग देव नामदेव महाराजांनी देवाला ओळखून दाखवायचं त्यांच्या दोघांचं ठरलं. मग एक दिवस नामदेव महाराज चंद्रभागेत स्नान करून वाळवंटात गंध लावित होते. तेवढ्यात एक भुंगा आला. त्याला वाटलं वारकऱ्यांचा गंध लावण्याचा खेळ चालू आहे, चला आपण पण गंध लावू. म्हणून तो भुंगा नामदेव महाराजांच्या कानाजवळ आला आणि भुंक भुंक करायला लागला. नामदेव महाराजांनी हाताने असं हे हे हाणलं. तो भुंगा थोडासा लांब गेला, पुन्हा जवळ आला, पुन्हा नामदेव महाराजांनी हाताने हाणलं, तो भुंगा पुन्हा लांब गेला, पुन्हा जवळ आला, पुन्हा भुंक भुंक करायला लागला. त्यावेळेस नामदेव महाराजांना राग आला. नामदेव महाराजांनी गंध गोळीचा चांगला जोरात फटका मारला. तो भुंगा चिरचिर करत खाली पडला आणि तसाच निघून गेला. मग नामदेव महाराजांचा गंध वगैरे लावून झालं आणि नामदेव महाराज वाळवंटातून देवाच्या मंदिरात आले आणि देवाकडे बघितलं तर ते देवाचा गाल सुजलेला. नामदेव महाराज म्हटले, देवा तोंडात काय आवळा वगैरे धरलं की काय? देव म्हटले, नाही नामदेवा. मग गाल फुगी झाली काय? म्हणे, नाही नामदेवा. मग गाल कसं काय सुजला? नामदेव महाराज देव म्हटले, नामदेवा मारलं. नामदेव महाराज म्हटले, देवा तुम्हाला कोणी मारलं? नामदेव म्हटले, नामदेवा मारलं, पण नाव नाही सांगू शकत. नामदेव महाराज म्हटले, देवा तुम्ही मला त्यांचं नाव सांगा, मी त्यांचं चांगलं खबर पाहतो. त्यावेळेस नामदेव देव म्हटले, नामदेवा तुम्हीच मला मारलं. त्यावेळेस नामदेव महाराज म्हटले, काय चेष्टा करता देवा, तुम्ही आमचा आराध्य देव आणि मी तुम्हाला कसं काय मारलं? देव म्हटले, हो नामदेवा, तुम्हीच मारलं. म्हणे सांगा बरं कधी मारलं? त्यावेळेस देव म्हटले, नाही का नामदेवा, तुम्ही चंद्रभागेतून स्नान झालं, वाळवंटात बसले होते गंध लावीत. मला वाटलं वारकरी गंध लावीत आहे म्हणून मी पण गंध लावायला आलो, पण तुम्ही मला गंध गोळी तर नाही लावली, पण गंध गोळीचा चांगला जोरात फटका मारला. हे बघा, गालाआधी आणखी गंध गोळी आहे. त्यावेळेस नामदेव महाराज म्हटले, देवा वाळवंटात तुम्ही नव्हते आले, पण हा एक भुंगा आला होता. म्हणे हा भुंगा सुद्धा मी. म्हणे हो, भुंगा सुद्धा तुम्ही? म्हणे हो, भुंगा सुद्धा मीच. म्हणे नामदेव महाराज म्हटले, देवा आता तुम्ही कोणत्याही रूपात या, मी आता तुम्हाला नक्की ओळखीन. मग एक दिवस नामदेव महाराज चंद्रभागेत स्नान करून पलीकडे आंब्याच्या झाडाखाली माळ जपत बसले होते. तेवढ्या त्या आंब्याच्या झाडाखाली एक घिसाड्याचं कुटुंब उतरलं. आता घिसाड्याचं कुटुंब तुम्ही डोळ्यासमोर आला ना, ते घिसाड्याचं कुटुंब लय सुशिक्षित असतं का? त्या माणसाने सुंदर कपडे घातलेले, विण वगैरे केलेली, सॉक्स बूट घातलेले, सेंट वगैरे मारलेलं, असं काही असतं का? त्या बाईने पण चांगली साडी घातलेली, स्लिपिंग केलेली, गजरे वगैरे लावलेले, असं काही असतं का? नाही. त्या माणसाने धोतर घातलेलं असतं, त्या बाईने लुगडं घातलेलं होतं, ते पण गुडघ्यापर्यंत. काही पोरांना कपडे आहे, काही पोरांना नाही. असं कोंबड्या बकऱ्यांचा परिवार असं त्यांचा आंब्याच्या झाडाखाली उतरला. आणि तेवढा तो माणूस म्हटला, ए जल्दी जल्दी हंडी पकाव. त्या बाईने लगेच दगडाची चूल मांडली, हंडा ठेवला, दोन तीन कोंबड्याचं मुंडकं पिरगळलं आणि त्याच्यात टाकलं. ती म्हटली, महाराज अब तक हंडी नहीं भरी. वो बोला, हंडी नहीं भरी और एक मुर्गा डाल. त्या बाईने लगेच एका कोंबड्याचं मुंडकं पिरगळलं आणि त्याच्यात टाकलं. ती म्हटली, महाराज अब तक हंडी नहीं भरी. वो बोला, हंडी नहीं भरी नहीं भरी. वो बोला, और एक बोकड डाल. त्या बाईने लगेच बोकडाचं मुंडकं पिरगळलं, त्याला कापलं आणि हंडीत टाकलं. ती म्हटली, महाराज अब तक हंडी नहीं भरी. ओ बोला, हंडी नहीं भरी. म्हणे नहीं. ओ ओ बोला, और कोई पशु है? ओ बोली, नहीं महाराज, सब खत्म हो गए. त्या माणसाने इकडे तिकडे बघितलं, त्याला नामदेव महाराज दिसले. तो म्हटला, ओ माला जब रहा है ना, उसे काट कर हंडी में डाल. त्या बाईने घेतला ना कोयता, निघाली नामदेव महाराजांकडे. नामदेव महाराजांनी माळ दिली फेकून आणि जेच घोळ खोसलं आणि जेच पळाले तर भगवान परमात्मापर्यंत जाऊन पोहोचले. भगवान परमात्माकडे बघितलं तर भगवान परमात्मा घिसाडी. त्यावेळेस नामदेव महाराज म्हटले, देवा तू घिसाडी आणि मांसाहारी केव्हापासून झाला ते मला पहिलं सांग. आम्हाला सांगतो शुद्ध शाकाहारी राहा, चांगले अन्न ग्रहण करा आणि तू दना दना कोंबड्या आणि बकरे खातो. त्यावेळेस.
देव म्हटले, नामदेवा मागं बघा, ती सर्व माया होती. मी तुम्हाला ओळखायला आलो नाही, पण तुमची माता सुद्धा तुम्हाला ओळखायला आला नाही. नामदेवा, तुम्ही जरी माझ्याजवळ राहत असला तरी तुम्हाला माझ्या खऱ्या स्वरूपाची ओळख गुरु केल्याशिवाय होणार नाही. गुरु विना अनुभव कैसा कळे, भावे विना देव न कळे, संदेह गुरु विना अनुभव कैसा कळे. म्हणून नामदेव महाराज म्हटले, ठीक आहे देवा, करतो मी गुरु. मग नाम देवाने नामदेव महाराजांना औंढा नागनाथला विसोबा खेचरांकडे पाठवलं. तर ते विसोबा खेचर पिंडीवर पाय देऊन झोपले होते. नामदेव महाराज आतमध्ये गेले आणि बघितलं विसोबा खेचरांना पिंडीवर पाय देऊन झोपलेलं. नामदेव महाराज म्हटले, उठी उठी प्राण्या अंधा तू काय, देवावरी पाय ठेविले, देखोनी नामा पावला विस्मय, कैसा हा प्राणी देवने. नाम ते असं बोलल्यानंतर विसोबा खेचर म्हटले, कोण नामदेवा आलास का? नामदेव महाराज चपकले, यांना आपलं नाव कसं काय माहीत? त्यावेळेस नामदेव महाराज म्हटले, महाराज तुम्ही पिंडीवर पाय देऊन झोपला आहात. त्यावेळेस विसोबा खेचर म्हटले, नामदेवा अरे वृद्ध प्राणामुळे माझे पाय मला उचलत नाही, तूच पाय उचल आणि जिथं नाही देव तिथं पाय ठेव. आता मला सांगा, देव कुठं नाही हो? सर्वत्र देव आहे. नामदेव महाराजांनी विसोबा खेचरांच्या चौकून पाय मांडले, पण ज्या ज्या ठिकाणी पाय मांडले त्या त्या ठिकाणी पिंड निर्माण झाली. मग नामदेव महाराजांना विसोबा खेचराकडून सर्वत्र गुरु आहे अशी प्रचिती झाली आणि नामदेव महाराजांना गुरुचा अनुग्रह झाला. आणि गुरुचा अनुग्रह झाल्यानंतर एक दिवस नामदेव महाराज व सर्व संत मंडळी विष्णुपदाकडे वनभोजनासाठी गेले आणि तिथे भगवान परमात्मा श्वानाच्या रूपात आले आणि सर्व भाकरी पळून नेली. त्यावेळेस नामदेव महाराज तुपाची वाटी घेऊन भगवान परमात्माच्या पाठीमागे पळू लागले. तुप घेऊन ना तुपाची वाटी घेऊन नामाला हाती घेऊन तुपाची वाटी नामा लागला श्वाना पाठी, तुप घे गा जगी जेठी, कोरडी रोटी का गा खासी. नामदेव महाराज म्हटले, देवा कोरडी भाकर खाऊ नका, तूप लावून खा. म्हणून भगवान परमात्मा सर्वत्र आहे अशी गुरुकुल प्रचिती झाली. म्हणून गुरु शिवाय संतांची ओळखही होत नाही व तो खरा लाभही प्राप्त होत नाही, कारण गुरुच्या ठिकाणी सर्व तीर्थ आहे.